नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, पाहू शकता आपली जी कोंबडी होती ती परत अंड्यावर आलेली आहे. तिने आपले पिले सेपरेट केलेले आहेत, म्हणजे सोडून दिलेले आहेत. आता ती आज अशा प्रकारे मित्रांनो अंडे देण्यासाठी आपली जागा शोधत आहे. त्यासाठी आपण तिला अगोदरच तेलाच्या डब्यामध्ये अंडे घालायला तेलाचा डब्बा तयार करून दिलेला आहे. मित्रांनो, जेव्हा कोंबडी अंड्यावर येत असते तेव्हा तिचा चेहरा एकदम लाल झालेला असतो. पाहू शकता मित्रांनो, पूर्णपणे चेहरा तिचा लाल झालेला आहे आणि ती आवाज पण करत आहे. कोंबडी अंड्यावर आली की ती वरती वगैरे वरती इकडे तिकडे उड्या मारत असते, पाहत असते. आपली कोंबडी आज अंडा देणार आहे नक्की, कारण दोन दिवस झाले ती मात्र ती इकडे तिकडे उड्या मारत आहे. ही आपली गळाकट कोंबडी मित्रांनो, ही पण अंड्यावर येत आहे, येणार आहे, कारण ही पण आवाज करत आहे आणि हिचा चेहरा पण एकदम लाल झालेला आहे. आणि कोंबडा पण तिला क्रॉस करत आहे, त्याच्यामुळे ती पण अंड्यावर येणार आहे. अशा प्रकारे पाहू शकता मित्रांनो, ही इकडे तिकडे उड्या मारत आहे. आपल्याला तिला पकडून तिची जागा दाखवायची आहे. एकदा आपण तिला जागा दाखवली की मित्रांनो ती त्याच जागेवर अंडे देणार. अशा प्रकारे आपण तिला पकडलं आहे मित्रांनो. आता तिला तिच्या जागेवरती ठेवणार आहोत. अशा पद्धतीने तिला ठेवले की आता ती तिथेच अंडा देणार. पाहू शकता मित्रांनो, आपल्या कोंबडीने एक अंडा दिला आहे. अशा प्रकारे एक अंडा झालेला आहे. आणि ही आपली खुडूक बसलेली कोंबडी, डोक्यावर पिसारा असलेली. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.